उन्हात गारवा हवा असेल तर वेरवली डॅमवरील वॉटरफॉल अर्थात धबधबा सारखा दुसरा उत्तम पर्याय नाही. अनेक ठिकाणी पाण्याचे दुर्भिक्ष असूनही इथला वॉटरफॉल मात्र भरून वाहतो. धरणाचे पाणी नदीपात्रात सोडून दिले जाते. तो स्पॉट आता उन्हाळ्यातील खास धबधबा झाला आहे. अनेक गरमीला वैतागलेले पर्यटक इथे लांबून लांबून गाड्या घेऊन उतरतात, मनसोक्त न्हातात. तितकासा धोकादायक नसणारा हा स्पॉट तापमान वाढत चाललेल्या उन्हाळ्यात गारवा झाला आहे. लांजापासून अगदी काही अंतरावर वेरवली गावातील बेर्डेवाडीत असणारा हा धबधबा भर उन्हाळ्यात पर्यटकांचे खास आकर्षण झालेले आहे. विस्तीर्ण अशा नदीपात्रात दुधाप्रमाणे कोसळणारा हा धबधबा तनमनाला अगदी गारवा देतो. सुट्टीच्या दिवशी तर इथे पर्यटकांच्या गाड्यांचे तांडे लागतात. मोठ्या गर्दीला सामावून घेत उष्णतेवर थंडाव्याचे तुषार शिंपडणारा हा धबधबा खरोखरच अप्रतिम. अगदी तासन तास इथं भिजत राहावे असे वाटते.
जाऊ तुम्ही उतरा दोघं पाण्यात, मी पहिले तुमचा व्हिडिओ घेतो, नंतर घेतो.
उन्हात गारवा असणाऱ्या या धबधब्यावर एकदा तरी अवश्य जा आणि मजा लुटा. खरोखरच पाहण्यासारखा आणि न्हाण्यासारखा असा हा धबधबा तुम्हाला नक्की आवडेल. चॅनल आवडल्यास, ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.